Kolhapur राजर्षी शाहू महाराज यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या Kolhapur जिल्ह्यातील विकास कामासाठी निधीची कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. त्यांच्या हस्ते माजी राज्यमंत्री तथा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या संकल्पनेतून जयसिंगपूर नगर परिषदेतर्फे सात पॉईंट पाच कोटी रुपयांच्या निधीतून तयार केलेल्या शिवतीर्थ या भव्य वास्तूचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौदा फूट उंच, तीन पॉईंट पन्नास टन वजनाच्या आणि ब्राँझ धातूचा वापर केलेल्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धैर्यशील माने, माजी राज्यमंत्री तथा आमदार राजेंद्र पाटील, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोकराव माने, आमदार किसनराव वानखेडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, सुजित मिणचेकर, रवींद्र माने, प्रांताधिकारी मौसमी चौगले, नगरपरिषद मुख्याधिकारी टीना गवळी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, जयसिंगपूर शहरासाठी आवश्यक निधी त्या त्यावेळी दिला आणि एक आदर्श शहर आज निर्माण झाले आहे. दोन हजार कोटी रुपयांची कामे तालुक्यात सुरू आहेत. येत्या काळात पुढील विकास कामांना प्राधान्य देत आवश्यक निधी उपलब्ध करून देणार. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन फक्त पुतळा नाही उभारला, तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्याच ठिकाणी अभ्यासिका सुरू केली. मुलांना प्रेरणा मिळावी, लोकांना इतिहास कळावा म्हणून ऐतिहासिक संग्रहालय सुद्धा सुरू केले. प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक.